जय शिवराय मित्रांनो, आज आपण बऱ्याचशा गोष्टी समजून घेणार आहोत. डिसेंबरबद्दल आणि जानेवारीबद्दल बोलतोय. तिथे हे वातावरण नॉर्मली काम करणार आहे. पावसाची शक्यता या दोन्ही महिन्यामध्ये परेशान करतील किंवा अशा प्रकारचं वातावरण नाहीये. जानेवारी महिन्यामध्ये वातावरण हे सव्वीस जानेवारीच्या आसपास खराब व्हायला सुरुवात होईल. त्यामध्ये काही कान्याकोपऱ्यामध्ये पावसाची शितोडे वगैरे पडतील, पण ते आज दीड महिन्यापूर्वी सांगणं म्हणजे तो जिल्हा बदलणं किंवा तालुका बदलणं, कारण की थंडी जी आहे ही त्या ढगांना पोषक परिस्थिती ठेवत नाही. पण एक्झॅक्टली काय होतंय, बावीस तारखेनंतर दिवस हळूहळू मोठा होत जाईल, संक्रांतीनंतर तो आणखी स्पीडने मोठा होत जाईल. उष्णतेची लेवल आणि थंडीमध्ये बराचसा फरक पडणार आहे. मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देतोय कृष्णा राऊत सर, पण ह्या थंडीच्या लेवलमध्ये आणि ह्या टेम्परेचरमध्ये अजून बरीचशी तफावत आहे. दिवसा टेम्परेचर जास्त जाणवू लागेल या अजून दहा ते बारा दिवसानंतर ते हळूहळू वाटचाल होईल आणि त्याची सुरुवात खानदेशपासून एमपी पासून होणार आहे. थंडी जैसे थे तैशीच राहील, फक्त जो काही भाग आहे खानदेशचा इथे गावखेड्यामध्ये थंडी थोडी नॉर्मली वाटेल आणि शहरी भागामध्ये जास्त वाटेल. एक्झॅक्टली जी आता पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये वाहते. आता वेळ आहे फेब्रुवारी महिन्याबद्दल बोलायची. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये डब्ल्यू डीचा जो काही प्रकार आहे तो वाटचाल करणार आहे, पण जसं सुरुवात सांगितली सव्वीस जानेवारीला ऍक्टिव्हिटी व्हायला सुरुवात होईल, त्यामध्येच वीस ते पंचवीस दिवस खराब वातावरण जातील. पावसाचा आणि गारपीटचा धोका संभाव्य शक्यता फेब्रुवारी महिन्यातही स्पष्टता दिसत नाहीये, त्यामुळे काळजी करण्यासारखं वातावरण या दोन्ही महिन्यात नाही. मी लाईव्ह यासाठी घेतला आहे, ठीक आहे. मी फेसबुकवरती आणि युट्यूबवरती लाईव्ह ठेवलाच नाहीये, पण थोडे चार दोन भोगतायत त्यांना हा उत्तर देण्यासाठी सांगतोय की स्टेटमेंट तोडकरचं काय आहे, तुम्ही हे पावसाळ्यातही पाहिले आहे, ठीक आहे. आणि चार दोन जुने नमुने बनलेत, आता वावरात जाऊन व्हिडिओ वगैरे काढतात, आपल्या देशाची काही घेणं देणं नाहीये, पण मला टार्गेट केलं मी सोडत नसतो, घरी येऊन मारायची ताकद आहे, ठीक आहे. तर आता फेब्रुवारी महिना बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये बाष्प युक्त वातावरण हे ऍक्टिव्हिटी हे वाढत जाणार आहे, पण फेब्रुवारी महिन्यात जे काही पिकं येतील काढणीसाठी ते सुखरूप निघतील, त्यात धोका नाही, त्यात काळजी करण्यासारखंही काही नाहीये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट अशा पण यायला पुढच्या वर्षीचा पावसाळा कसा राहील हे पण सांगितलं आणि ते पण सांगणार आहे, ठीक आहे. तर आता बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन टप्प्यामध्ये पाणी आहे, तो पाणी नासाडी करेल या लेवलला तरी दिसत नाही मॉडेल महिन्यामध्ये. आता वेळ आहे मार्च महिना. मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे धुलिवंदनाचा काळ ह्याच महिन्यामध्ये येतोय. धुलिवंदनाच्या दिवशी वातावरण थोडंफार का होईना खराब होते, हे दरवर्षी घडतंय, पण ह्या वर्षी डब्ल्यू डी ची ताकद वाढणार आहे. मागे तुम्हाला दोन हजार बावीस तेवीस मध्ये सरळ सरळ सांगतोय डब्ल्यू डी टू एक्सचा फॉर्म्युला सांगितला होता बघा, आपल्याकडे ते युट्यूबवरती व्हिडिओ सुद्धा आहेत. ज्यावेळेस मी फेसबुक आणि इंस्टा दोन्ही वापरत नव्हतो, ते यंदा सुरू केलंय. त्यावेळेस जो गारपीट किंवा एका रात्रीमध्ये संपूर्ण मराठवाडा सॉरी विदर्भ आणि खानदेश त्याची कवरअप होती आणि नव्वद टक्के त्याची व्याप्ती होती. एक्झॅक्टली सेम कंडिशनमध्ये, त्याच कंडिशनमध्ये मार्च महिन्याच्या बारा तारखेपासून सुरुवात होणार आहे. आणि त्याच पाच पाच मार्चला आपला मान्सूनचा रिपोर्ट जो आपण कधीच बदलत नाही तो रिपोर्ट येत असतो दरवर्षी, ते पण रिपोर्ट पहा आपले एकदा युट्यूबला जाऊन. तर ह्या महिन्यामध्ये बऱ्याचपैकी खडतर वातावरण राहणार आहे, लग्न सराई असतील, पावसाळी शक्यता राहणार आहे. आता यामध्ये जिल्हे आज मी डिक्लेअर करणार नाही, तुम्हाला पहिले सांगितलंय, जिल्हे मी माझ्या ऍप्लिकेशनमध्येच डिक्लेअर करणार आहोत. आणि तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा सांगतोय की खानदेश आहे, विदर्भ आहे आणि मराठवाडा देखील या मार्च महिन्यातल्या खराब वातावरणामध्ये नक्की आहे. आणि तो चालेल वातावरण किती दिवस, तर तुम्हाला त्या टायमिंगला आपण सतर्कता, अलर्ट्स, किती दिवसात माल काढा, कोणत्या टायमिंगला काढा, वल्ला असेल का, कसा राहील, कोणत्या भागाला बाकी तर कशी राहतील, कारण की टायमिंग खूप मोठी आहे. अजून डिसेंबर संपायचा बाकी आहे, जानेवारी देखील संपायचा बाकी आहे, आणि नंतर फेब्रुवारी देखील थोडा खराब जरी असला तरी तो संपायचा बाकी आहे. नंतर हे डायरेक्टली पुढच्या वर्षीच्या तिसऱ्या महिन्यामध्ये ही परिस्थिती होत वाढणार आहे आणि डब्ल्यू टी कडनंच आहे. आणि एक्झॅक्टली तुम्हाला हेच सांगतो, ज्यावेळेस डब्ल्यू टी एखाद्या उन्हाळ्यामध्ये जास्त भर ठेवतो, तुम्हाला अनुभव आलाय दोन हजार तेवीसचा, सांगायची गरजच नाहीये, ठीक आहे. ज्यावेळेस डब्ल्यू टी जास्त ऍक्टिव्हिटी दाखवतो, पश्चिमेकडनं मान्सून सारखा पाऊस उन्हाळ्यामध्ये ज्या साली आलाय ना, एक्झॅक्टली डब्ल्यूचा तो पाऊस आहे, त्या साली आला तो साल तो साल पूर्णपणे कोरडा जात आहे. हे दोन हजार तेवीसचं लक्षण तुम्हाला माहिती आहे. आणि हीच माहिती मी आता इथून पुढे ऍप्लिकेशनमध्ये देतो आहे. ज्यांना ऍप्लिकेशनचा अनुभव नाही त्यांनी येऊन बघा, लाईव्ह मी दोन दिवसात तीन दिवसात घेतोय. तर एक्झॅक्टली आता तो दोन हजार तेवीसचा जो काही पाऊस होता, मी बोलतोय पावसाळ्याबद्दल देखील, एवढी काही करू नका. जो दोन हजार तेवीसचा पावसाळा होता, जवळपास तीन महिने खराब वातावरण आणि पावसाचं चाललं होतं. एक्झॅक्टली डब्ल्यू डी त्यावेळेस भक्कम होता आणि त्या टायमिंगला इकडे प्रशांत महासागरामध्ये ऍक्टिव्हिटी अल निनोकडे कल मारत होते. दोन हजार तेवीसची गोष्ट आहे. ज्यांना समजतं वैज्ञानिकदृष्ट्या त्यांनी फक्त शांत देऊन ऐका. आणि त्यानंतर ह्या वर्षी काय ऍक्टिव्हिटी आहे, मी पावसाबद्दल बोलतोय दोन हजार सव्वीसच्या मान्सूनबद्दल. ह्या वर्षी ऍक्टिव्हिटी त्याचप्रमाणे दाखवतोय, पण मग पुढचा साल कमी पाऊस खूप कमी राहील का, दुष्काळ राहील का, एक्झॅक्टली नाहीये. फक्त एक दीड महिनाच, उन्हाळ्यातला हा एक दीड महिनाच टार्गेटवरती असा आहे की त्यावेळेस वादळी वारे काही मोजक्या भागांना का होईना, जसं की विदर्भ त्याच्या एक नंबरच्या रडारवरती आहेच, तो आज डिक्लेअर केला तरी काही हरकत नाही. फक्त दक्षिण महाराष्ट्र दोन हजार तेवीसला देखील त्यांनी सोडला होता एक रात्रीत पडणाऱ्या पावसाने. एक्झॅक्टली दक्षिण महाराष्ट्राला जे फटके फार कमी बसतात, सांगली सोलापूर वगैरे भागामध्ये दोन हजार तेवीसला देखील काही ठिकाणी झाले होते, पण टार्गेट मात्र यावर्षी खानदेश, विदर्भ आणि छत्रपती संभाजीनगरसह कव्हर करत जालना वगैरे परभणी भाग आणि लातूरपर्यंतचा नांदेडपर्यंतचा एरिया या भागामध्ये या वर्षीचा टार्गेट त्याचं पूर्ण असणार आहे. आणि हे वातावरण जर आपण पाहिलं मॉडेलनुसार तर एकंदरीत दोन तीनही महिने ऍक्टिव्हिटी दाखवत आहे, पण दोन हजार तेवीसच्या तुलनेची जर ह्या वर्षीची तुलना केली तर तसे साम्यता नाहीये, त्यामध्ये जवळपास दुप्पट ते तीनपट फरक कमी आहे. त्यामुळे मान्सूनची स्थिती जर बघितली पाच मार्चला तरी रिपोर्ट येणारच आहे, पण एक धैर्य म्हणून तुम्हाला आता सांगतो, पावसाळा दुष्काळी नाहीये. कोणता? दोन हजार सव्वीसचा. तो दोन हजार चोवीसच्या तुलनेत इतका टक्केवारीमध्ये मोडतोय, पण यामध्ये खंड विखंड जे काय गोष्टी आहेत त्या होत राहणार आहे. पेरणी सुद्धा रिस्क घेऊन करावं लागणार आहे, ती रिस्क आपण ऍप्लिकेशनमध्ये दिवस कोणत्या भागाला कधी रिस्क घ्यायची तर, पण एक रिस्कफुल पेरणी राहील, वेळेवर व्हायची नाही आणि झाली एखाद्या भागाला दुसऱ्या भागात होईल. हे नैसर्गिक साम्यता जी आपल्याला पाहायला मिळते, निसर्ग एकसारखा राहिला नाही, पाऊस देखील एकसारखा राहिला नाही, ही साम्यता पाहायला मिळाली. तुम्हाला दोन हजार पंचवीसचीच कहाणी सांगतो. आपण म्हणतो यंदा ओला दुष्काळ सगळीकडे पडलाय, पण ऍक्च्युअली तुम्हाला माहिती आहे का, बरेचसे शेतकरी असे आहेत चाळीस टक्के ते म्हणतात यंदा सारखा पावसाळा जर असला तर आमची चांदी होऊन जाईल पुढच्या वर्षी. पण का बरेचसे चाळीस पन्नास टक्के शेतकरी आज असं म्हणतो की आमच्याकडे असा पाऊस असला की आमची चिबडं तर गेले, कापूस गेला, तूर गेला, काहींची जनावरे गेली, नदी नाले वाहून गेले. त्या शेतकऱ्याला असं पन्नास वर्षही चाल नको असं तो म्हणतोय. पण त्याच्या अपोजिट शेतकरी शेतकरीच बोलतोय, ठीक आहे. त्याच्या अपोजिट जर बघितलं आपण भोकरदन, जाफराबाद कडील एरिया, आणखीन जर जळगावकडील एरिया जर बघितला, बऱ्याच ठिकाणी त्यांना पाण्याची जेवढी आवश्यकता होती तेवढा पाणी त्यांना समाधानकारक झालाय. साम्यता पावसाची पाहायला मिळाली नाही. तशी दोन हजार चोवीस मध्ये आणखीन बिघाड आहे. दोन हजार तेवीसला ढगफुटीचे वगैरे मुसळधारचे संकेत राहतील का, तर नक्कीच राहतील. तापमानाकडे जर लक्ष ठेवलं तर नक्कीच ह्या गोष्टी घडणार आणि एक्झॅक्टली त्याचा टार्गेट जालना, परभणी हे जिल्हे सुद्धा आहेत. बीडमध्येही त्याचा प्रभाव पडणार आहे, माजलगाव पट्टे वगैरे, गेवराई पट्टा वगैरे. पण पश्चिम महाराष्ट्र, एक्झॅक्टली पश्चिम महाराष्ट्र तेवढा टार्गेट फुल दिसत नाही, त्यामुळे त्यांना सर्वसाधारण पाऊस हा दोन हजार सव्वीसचा आताच्या रिपोर्टनुसार राहू शकतो. अजून पाच मार्चचा पाच मार्चचा रिपोर्ट आहे, तर अजून जवळच्या आणि फोकसमध्ये आपल्याला पाहायचा आहे. आणि हो, आता एक जवळची अपडेट राहिली सांगायची, काल जशी सांगितली व्हिडिओमध्ये की पाकिस्तान जवळपर्यंत डब्ल्यू डी येतो आहे, जो डब्ल्यू डी आपल्याला फेब्रुवारीमध्ये ऍक्टिव्ह होणार आहे, थोडेफार पाऊस त्यामध्ये आहे आणि त्यानंतर तो डब्ल्यू डी पुढे पुढे सरकत जाऊन त्याचा प्रभाव कमी होत जातो आणि नंतर मान्सूनला गती मिळते. तर अजून पाच सहा दिवसांनी डब्ल्यू डी हा भारतामध्येही आगमन करतो, पण खराब वातावरण करणारे नुसतं. एम पी पूर्ण धुई धुके अंधुक वातावरण, राजस्थान तर संपूर्ण धुई धुके अंधुक, तिथे थोडे थोडेफार थेंबही तुटतील. आग्रा, दिल्ली वगैरे जे काही भाग आहे तिथे पाऊसही होईल, थंडीचा कडाकाही आणखी वाढेल. पाकिस्तानमध्ये बऱ्याच ठिकाणी तीस ते चाळीस टक्के भागांना तो पाऊसही होणार आहे, गुजरातपर्यंतची मजल आहे. पण महाराष्ट्रामध्ये बावीस आणि तेवीस, एकवीस बावीस तेवीस दरम्यान खराब धुई धुक्याचं वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. डिसेंबर महिना हा चालू आहे, त्याच्यामध्ये वीस तारखेनंतर एकवीस बावीसला एक धुरकट वातावरण, लेअर आल्यासारखं वातावरण जे मागच्या दोन आठवड्यापूर्वी होतं तशा प्रकारचं धुरकट वातावरण असेल, पावसाची शक्यता नाहीये, खराब वातावरण होऊन जाईल. पण ह्यानंतर जानेवारी महिन्यात सुद्धा डिसेंबर सारखा जाईल, कुठे मोठे ढगाळ वातावरणाचे, भीम पाटील सर गारपिटीबद्दलही बोलतोय, ठीक आहे, ढगाळ वातावरणाचे देखील अशी महिन्यातील थोडं पाऊस आल्यासारखंही वाटेल सव्वीस जानेवारीच्या दोन चार दिवस मागे पुढे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये पाऊस पडायला पण लागेल महाराष्ट्रामध्ये, तो भाग देखील सांगतो तुम्हाला. संभाव्य शक्यतामध्ये थोडी मागे पुढे चेंजेस होतील, तुम्हाला त्या टायमिंगला सगळं समजून येतील हा एरिया कुठला आहे. तर ज्यामध्ये एम पी लगतचा भाग आणि नागपूर वगैरे एरियामध्ये थोडं आपण खामगावकडे देखील याचं रिझर्व पाहायला मिळते. तर अशा प्रकारचा परिसर आहे दक्षिण महाराष्ट्राला धोका त्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये सॉरी जानेवारी महिन्यामध्ये कमी आहे. आता फेब्रुवारीकडे लक्ष दिलं तर याच्यामध्ये फारसे बदल नाही, पण मार्च आणि फेब्रुवारीचा शेवट यामध्ये बदल पाहायला मिळतो आणि एक्झॅक्टली याच महिन्यामध्ये गारपीटचे संकेत देखील पाहायला मिळतात खानदेश एरिया आणि विदर्भ. गारपीट होईल असं मी सुद्धा आज ठाम नाही, कारण की मॉडेलचा आणि तापमानाचा जो चेंजेस आहे तो होत राहणार आहे तेवीस तारखेपर्यंत, कोणती आता इंची सहा सात दिवसांनी. त्यामुळे म्हटलं मी तेवीस तारखेला डिसेंबर गारपिटीचा जो काही उल्लेख आहे, गारपिटीबाबत जे काही मी जिल्हे वगैरे कव्हरअप करतो आहे ते तुम्हाला ऍप्लिकेशनमध्येच पाहायला मिळतील. भलेही यांना काय बोलायचं ते बोलूया. आणि हे फेसबुक पेज जे आहे त्याच ताकदीने तुम्हाला मान्सूनमध्ये साथ देणार आहे. तुम्ही माणसाला आता फेसबुकवर काय राहिलं नाही का, परत त्या इंस्टावरती काय राहिलं नाही की नाही, तुमची साथ तर मी सोडतच नाही. फक्त जे रिपोर्ट्स असतात ना मान्सूनचे ते मात्र आपण तिथे टेबल करतोय. पण एवढे नक्की खात्रीने सांगते दोन हजार सव्वीस जे आहे दुष्काळी नाही, वाटेल दुष्काळासारखं सुरुवातीला दोन महिने ते दरवर्षी असतात, पण त्यावेळेस तुम्हाला माल मोडायची वेळ येणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्र असेल, इकडे पूर्व विदर्भ असतील, या भागामध्ये इतके भयंकर पिकं सुरू लागतील, गरमीची लेवल वगैरे, पावसात थोडी ताळण बिळण अशा सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. आणि नंतर परतीचा मान्सून जर बघितला, रिपोर्ट चांगले येतात त्यावेळेस, ढगफुटी सदृश्य वगैरे वगैरे गोष्टी, चांगला पाऊस आहे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा परतीचा पाऊस देखील. पण ह्या वर्षी जो मान्सून आला होता दोन हजार पंचवीस मध्ये पूर्वेकडनं त्याचा तेलंगणा मार्गे प्रवास होता आणि आता जो काही येणार आहे पुढचा मान्सून त्याचा प्रवास अरबी समुद्र मार्गे नैऋत्य मान्सून मान्सून सारखाच येणार आहे. त्यामुळे फार तर फार याच्यामध्ये बदल एवढाच होईल, तेलंगणा मार्गे येणारा पाऊस हा खूप मुसळधार अतिवृष्टीसारखा असतो आणि इकडे येणारा पाऊस मान्सून समाधानकारक चाळीस टक्के भागांना असतो, वीस ते तीस टक्के भागांना पिकांपुरता हिवाळी भरण होईल असं इतकाच करता येतोय आणि नंतर राहिला तीस टक्के भागांना जसा असा झालाय तसा होईल, म्हणजे एकंदरीत तफावत याच्यामध्ये बरीच आहे. आणि यंदा कसं झालंय, दोन हजार पंचवीसला साठ टक्के भागांना, साठ ते सत्तर टक्के भागांना उन्हाळ्यातही पिकं घेता येईल अशा प्रकारे झालाय. पण तीस टक्के भागांना पाहिलं ना, जसा चांगला पावसाळा त्यांना वाटला तो ह्या तीन वर्षामध्ये हाच वाटला चांगला पावसाळा. असं भोकरदनमध्ये बरेचसे गाव आहेत. काही काही गावांना तर शेवटला पाणी आले, शेवटला. ठीक आहे, ज्यावेळेस आपण ओला दुष्काळ बोलत होतो ना, ओला दुष्काळ इकडे गाई म्हशी वाहत होत्या, त्यावेळेस त्यांच्या तळ्याला, विहिरीला, त्यामध्ये रोहिलेगाड पण येते. भोकरदनमध्ये आणि जाफराबादमध्ये असे बरेचसे एरिया आहेत. माझं पूर्ण लक्ष आहे प्रत्येक तालुक्यावरती पूर्ण. तर जय शिवराय मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला काय बोलायचं असेल कमेंटमध्ये ते बिनधास्त बोलू शकता.